भूमिपुत्र स्वर्गीय संदीप पांडुरंग गायकर आपल्या या शहीद जवानाच्या त्यांना अखेरचा अखेरची मानवंदना देण्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. जम्मू काश्मीरमध्ये देशाच्या सीमेचे संरक्षण करताना आपल्या प्राणाची बाजी लावून अतिरेक्याशी मुकाबला करताना त्यांना वीरमरण प्राप्त झालं. अतिशय सामान्य परिस्थितीतून स्वर्गीय संदीप गायकर यांचा प्रवास आपण जर पाहिला, केवळ एक देशाप्रती असणारी श्रद्धा, देशाकरता समर्पितपणे आपल्या स्वतःला त्यांनी जे झोकून दिलं, त्या समर्पणाची भावना, त्या एकच भावनेतून त्यांनी भारतीय लष्करामध्ये ते सामील झाले. मला आता सांगत होती मंडळी, गेल्या आठवड्यातच तो गावात येऊन गेले, परंतु आपल्या सर्वांना अभिमान वाटावा, त्या बाजूला दुःख हे सर्वांना झालेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला अभिमान वाटावा अशी घटना आहे. आपल्या देशाच्या रक्षणाच्या साठी आपल्या प्राणाची बाजी लावून अतिरेक्यांचा खात्मा झालाच, परंतु दुर्दैवानं त्यामध्ये स्वर्गीय संदीप गायकरांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात त्यांचे वडील, आई, त्यांची पत्नी, दीड वर्षाचा मुलगा आहे. सगळ्या कुटुंबावर जो आघात झालेला आहे तो केवळ संदीप गायकरांच्याच कुटुंबावर आघात नाही आहे, तो आपल्या सगळ्यांनाच त्याच्या दुःखाने आपल्या सर्वांना एक प्रकारचा आघात झालेला आहे आणि तो आपल्यासाठी लढलेला आहे. आपल्या सर्वांच्या संरक्षणासाठी त्यांनी आपला प्राण प्राणाची आहुती दिलेली आहे आणि मग त्यांचं जे समर्पण आहे ते आपण कधी विसरू शकणार नाही. निरंतर स्मृती संदीप गायकरांच्या आपल्या नेहमी समोर राहतील, आपल्या अंतर्मनात राहतील.
आणि म्हणून या आमच्या शूर जवानाच्या प्रित्यर्थ एक उत्तम अशा प्रकारचं स्मारक जे आमच्या पिढीला सर्वांना भविष्यात प्रेरणा देत राहील अशा प्रकारच्या या ठिकाणी एक स्मारक चांगल्या प्रकारचं आपण उभं करू, जो आपल्या सगळ्यांना त्यासाठी प्रेरणा देत राहील अशा प्रकारची भावना व्यक्त करताना मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबावर आघात झालेला आहे, त्या आघात सहन करण्यासाठी परमेश्वराने त्यांना शक्ती द्यावी. आपण सर्वांना त्या कुटुंबाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहोत. हा विश्वास केवळ संदीप गायकरांच्या कुटुंबाला नाही तर प्रत्येक भारतीय जवानाला जे आपल्याला आश्वस्त करायचं आहे की तुमचं जे वीरमरण आहे ते व्यर्थ जाणार नाही. हा देश तुमच्या समर्पणासाठी पूर्णपणे हा सलाम करतोय. मी पुन्हा एकदा त्यांच्या स्मृतीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या भूमीचे भूमिपुत्र स्वर्गीय संदीप पांडुरंग गायकर.